जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडून दाखल केलेल्या गुन्ह्यात दिरंगाई करण्यात येत होती, यामुळे न्याय मिळेपर्यंत भीम आर्मीचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष संजय रगडे यांनी आमरण उपोषणास 20 ऑगस्टपासून सुरुवात केली आहे. नंदुरबार भीम आर्मी जिल्हाध्यक्ष संजय रगडे यांची फसवणूक केली असून, यासंदर्भात वर्षभरापूर्वी गुन्हा दाखल करण्यात आला आहे, परंतु पोलिसांकडून दिरंगाई केली जात आहे, त्यामुळे संजय रगडे हे आमरण उपोषणाला बसले आहेत. गेल्या वर्षभरापासून पोलिसांकडून कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही आहे, यासाठी वारंवार पोलीस ठाण्यात जाऊन सुचवलं, परंतु पोलिसांकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे, त्यामुळे आमरण उपोषणाला बसलो आहे. जोपर्यंत आरोपीला अटक करत नाही, तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहणार असल्याची भूमिका संजय रगडे यांनी घेतली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
वीर बिरसा मुंडांचा, वीर एकलव्यांचा. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. जिंदाबाद, जिंदाबाद, भीम आर्मी जिंदाबाद, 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 भीम आर्मी जिंदाबाद. जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
क्रांतिकारी जय भीम. मी संजू रगडे, भीम आर्मी जिल्हा अध्यक्ष. आज या ठिकाणी 20 तारखेला उपोषणाला बसलेलो आहे. माझा मुद्दा असा आहे की 22/3/2024 रोजी माझी एक फसवणूक झाली होती आणि एका सुरतच्या व्यापारीनी फसवणूक केली होती आणि तो गुन्हा मी नंदुरबारमध्ये दाखल केलेला होता आणि त्या गुन्ह्याला आज 1 वर्ष 5 महिने झालेले. नंदुरबारमध्ये गुन्हा दाखल होऊन सन अद्यापही 4 आयोग बदलले गेले या केसमधून, अजून या गुन्ह्याचा तपास झालेला नाही. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी मी माननीय SP साहेबांना, अधीक्षक साहेबांना, निरीक्षक साहेबांना वारंवार पत्रव्यवहार केले, परंतु या गुन्ह्याचा तपास कुठल्याही प्रकारचा तपास केला नाही, झिरो तपास आजपर्यंत आहे. म्हणून मी आज SP साहेबांना निवेदन करून सन पत्रव्यवहार करून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे आणि आज माझ्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. सदर या उपोषण दरम्यान मला काही झालं तर याच्या जबाबदार पोलीस प्रशासन राहील.